ग्रामीण भागात सर्वाधिक डोकेदुखी ठरणारी समस्या म्हणजे वीज चोरी आणि तिच्यामुळे खंडित होणारा वीज पुरवठा. रावेर तालुक्यातील वाघोड गावाने यावर तोडगा काढण्यासाठी मोठे पाऊल उचलले आहे. जुन्या जीर्ण तारांच्या ऐवजी आता आधुनिक एअरबँच केबल बसवली जात आहे आणि यातून याच उपक्रमामुळे वीज चोरीलाही आळा बसेल आणि ग्राहकांना दिलासा मिळेल.
जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील वाघोड गावात अनेक वर्षांपासून वीज चोरीचे प्रमाण प्रचंड वाढले होते. गावात चार ट्रान्सफॉर्मर असून जुन्या जीर्ण झालेल्या तारांवर आकळे टाकून मोठ्या प्रमाणावर वीज चोरी केली जात होती. यामुळे दररोज फ्यूज उडणे, पुरवठा खंडित होणे अशा समस्यांचा सामना नागरिकांना करावा लागत होता. गावात स्थायी लाईनमन उपलब्ध नसल्याने अडचणी अधिक वाढल्या होत्या. महावितरण कंपनीच्या तिजोरीवरही या वीज चोरीचा गंभीर परिणाम झाला होता. परंतु आता या परिस्थितीला आळा घालण्यासाठी महावितरण कंपनीने मोठी मोहीम सुरू केली आहे. संपूर्ण वाघोड गावात एअर बंच केबल बसवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू झाले आहे. या कामासाठी पोल उभारणे, खड्डे खोदणे आदी प्रक्रिया सुरू असून लवकरच ही नवी तंत्रज्ञानाधारित वायरिंग पूर्ण होणार आहे. या केबलमुळे वीज चोरीवर नियंत्रण येणार असून वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण कमी होईल. सर्वसामान्य नागरिकांनाही याचा मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
वीज चोरीमुळे गावकऱ्यांचा त्रास तर महावितरण कंपनीला तोटा अशा दुहेरी संकटातून वाघोड गावात आता सुटणार आहे. एअरबँच केबल या आधुनिक उपाययोजनेमुळे गावात स्थिर वीज पुरवठा होईल आणि वीज चोरीला आळा बसेल. महावितरणाच्या या उपक्रमामुळे अन्य गावासाठीही आदर्श निर्माण होणार आहे.